नमस्कार मंडळी, माझं नाव ADITYA कानसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळींनो, आज सकाळ सकाळ आलेलो आहे गावी आणि हातामध्ये बघा गरकाटी आहे, पिशवी घेतले आणि निघालो सकाळ सकाळ बियांना. तर पहिल्या होळीला आलेलो ना तेव्हाच प्लॅन केला होता की बियांना जायचं, तर आज निघालो आहे. तर बघूया kaju biya वगैरे आपल्याला कितपत पाहायला मिळतात आणि किती घरी आणायला जमतायत ते. कारण आता कसं रानावनात आता कोणी एवढी गुराढोरा पण नाहीत की चारा वगैरे खायला जातील. आता एकदम नाही म्हटलं तरी आमच्या वाडीत एक दोन घरं आहेत अशी की त्यांच्या घरासमोर फक्त तुम्हाला गुराढोरा दिसतील, नाही तर आता गुरं पण नाहीत आमच्या इकडे. त्याच्यामुळे रानावनात गवत वगैरे जाम वाढलं असेल. तर आता बघू जितपत आपल्याला जायला जमेल ना तर त्या पट्ट्यापर्यंत आपण जाऊ आणि बघू आज किती आपल्याला बिया मिळतात त्या. तर चला मित्रांनो, जास्तीत जास्त वेळ नाही आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा इकडे खालती पाऱ्याला पाणी जातो आमच्या, इकडे वरती टाक्या आहेत तीन पाण्याच्या. तर इकडनं वरती जाऊया. पाच झालो शेवटी. आता इथं पण बघा, इथनं पण खालनं वाकूनच जायचंय. बापरे, हा बघा इथं मागच्या वर्षीच्या बिया पडल्यात. हा बघा, हे माकड खातात आणि तो खालती टाकून देतात. इकडे बघा, इथं असे तिकडे तिकडे बारीक बारीक पडले, खाऊन टाकतात, आतला गर खातात आणि बाकी फेकून देतात शेल. आता हा वरचा काजू आमचा आहे, आता बघूया. दोन तीन झालेत चांगले गड, मस्त की झाले ते बघा. बापरे, मस्त की झाले. आता पटकन काढतो, वरतो घरीनी आणि भरतो पिशवीत. हा बघा, या काजूच्या आहेत ना एवढ्या बिया आपल्याला सापडल्यात. इकडे बघा, अजून वरती बिया आहेत पण त्या काय हाताला लागत नाहीत, एकदम वरती वरती आहेत. आणि करवंदाच्या आणि बाकीच्या वे वेली वगैरे आहेत ना, तर त्याच्यामुळे काय काढायला जमत नाहीत त्या. सो चला आता पुढच्या काजूकडे जाऊया. आता इकडे परत येणं तर होणारच आहे, कारण बिया तर आहेत, आजीला वगैरे किंवा दादाला वगैरे सोबत घेऊन येईन, कारण वरती वगैरे चढून वगैरे बिया काढायला लागतील आणि कोयती वगैरे पण आणायला लागेल खाकटायला सगळा. तर सो चला आता पुढे जाऊया आणि पुढच्या काजूवर बघूया आपल्याला कितपत बिया भेटतात त्या.
आता आज रात्रीला आहे ना मस्तपैकी भाजी असेल बियांची आणि रेसिपीसुद्धा दाखवेन तुम्हाला चुलीवरची कशी बनवतात ती आमच्याकडे. कोकणकर आम्ही म्हणतो ना, हजार रुपये किलो असणारी भाजी आमच्या ताटात असते, पण त्याच्यामागे मेहनत पण खूप असते. बिया काढताना पाय वगैरे घसरला तर झाडाची उंची पण लगभग मोठी असते. ती झाडं असतात तेव्हा आपण गरकाटीने काढू शकतो, पण मोठी झाडं असतात तेव्हा चढायला लागतो. तर पाय वगैरे घसरला तर बियांच्या नादामध्ये हातपाय तोडून नक्कीच घ्याल, तर रिस्क पण तेवढीच आहे, तर त्याच्यामुळे प्राईस पण तेवढी असते. झाले तयार आहे बी, आता वळतो फक्त. हे बघा बी आता आली मस्तपैकी. अजून बघतो चांगलं चांगलं. त्याची साईज बघा केवढी आहे. आतापर्यंत ज्या जेवढ्या बिया भेटल्या ना त्यात एक नंबर साईज, मोठी साईज आहे बघा. हा आहे आमचा सगळ्यात आवडता काजू, कारण दरवर्षी कुठला दरवर्षी हा काजू आहे ना भरलेला असतो. आणि हे बघा खालती बघा बोंडा पडले सगळी काजूची, म्हणजे बिया कोणतरी काढून घेऊन गेलाय. हे बघा इकडे सगळी बोंडाच पडलेत, नंतरला इकडे सगळे पडलेत पण बोंडाच आहेत, म्हणजे कोणतरी घरकाठीने वगैरे वडून वडून घेऊन गेलेत. आता इकडे आतमध्ये पण भेटणं मुश्किल वाटतंय. बघतो आता जेवढ्या जेवढ्या काढता येतील तेवढ्या बघतो. जस्ट आता घरी आलेलो आहे आणि घाम वगैरे बघताय किती सुटलाय तो. तर आता हात वगैरे धुतले, बिया दाखवतो कितपत बिया आणलेल्या आहेत. दोन काजूसुद्धा आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर मंडळींनो आता फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि या साईडला बघा बिया घेऊन आलो. आता बघूया किती बिया आपण आणलेल्या आहेत त्या. बघा कित किती आहेत, सुक्या वल्या, परत नंतर दोन काजू पण आले ते बघा. सो आता वेगवेगळ्या करतो, सुक्या आणि वल्या वेगवेगळ्या करतो, कारण कालवणाला लागतील आणि सुक्या ज्या आहेत त्या भाजून मुंबईला वगैरे पण नेता येतील. तर सो चला मंडळींनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर टाटा बाय, पुन्हा व्हिडिओ अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.